नमस्कार, मी ज्ञानता पवार आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल M24 news. आणि आता पाहूया सविस्तर बातम्या. हिरकणीच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्याचे वाटप. हिरकणी सामाजिक कला क्रीडा सांस्कृतिक मंच आयोजित शैक्षणिक वर्ष 2024साठी सर्व इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी हिरकणीच्या संस्थापक अध्यक्षा सौ प्रतिभाताई धनंजय पाटील, उपाध्यक्षा वैशाली मुळीक, सचिव दिया पाटील, सदस्या विद्या पाटील, सोनाली पोद्दार, स्नेहल पाटील सदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सौ पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पद्मा कुलकर्णी यांनी आभार मानले. यावेळी तेजश्री नारायणकर, श्री कैलास दाभाडे, आदिती कुंभार सर्व स्टाफ उपस्थित होता. हिरकणीच्या माध्यमातून सौ प्रतिभा पाटील यांनी विविध उपक्रम राबवत समाज उपयोगी कामे केली. राष्ट्रवादी महिला संघटना व हिरकणीच्या माध्यमातून केलेले काम हे इतरांना नक्कीच प्रेरणादायक राहतील.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरुळप, इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.